नमस्कार मित्रांनो, Filmivision या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमचं वय काय, तुम्ही करताय काय, ऐश्वर्या नारकरांनी त्या व्हिडिओवर केलेल्या ट्रोलिंगला कोणतं उत्तर दिलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. ऐश्वर्या नारकरांनी ट्रोलर्सची बोलती बंद केली आहे. चित्रपट, मालिका, नाटक अशा तिन्ही माध्यमांमध्ये अभिनेत्री ऐश्वर्या नारकर यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. आजवर त्यांनी अनेक गाजवलेल्या मालिकांमध्ये काम केलं आहे. सध्या झी मराठी वाहिनीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत त्या खलनायिकेची भूमिका साकारत आहे. ऐश्वर्या नारकर समाज माध्यमांवर कायम सक्रिय असतात. अनेकदा सेटवरच्या मेकअप रूममधली धमाल मस्ती, सहकलाकाराबरोबरचे डान्स व्हिडिओ त्या समाज माध्यमावर शेअर करीत असतात. अनेकदा काही व्हिडिओजमुळे त्यांना ट्रोल करण्यात येत आहे. अशा होणाऱ्या ट्रोलिंगवर अभिनेत्रीने अनेकदा भाष्य केलेलं आहे आणि ट्रोलर्सची बोलती बंद केलेली आहे. नुकताच ऐश्वर्या नारकर, तितिक्षा तावडे, अमृता रावराणे, एकता एक मजेशीर व्हिडिओ एकताने शेअर केलेला आहे. सध्या इंटरनेटवर एका कार्टून रूपी चटकनीचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. याचा डायलॉग आता ऐश्वर्या नारकर, तितिक्षा तावडे, एकता आणि अमृताने व्हिडिओ बनवला आहे. या व्हिडिओत ऐश्वर्या नारकर आणि अमृता अभिनय करतायत, तर एकता आणि तितिक्षा यांच्यासाठी डायलॉग बोलताना दिसतायत. अभिनेत्रीचा हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओवर कलाकारांच्या चाहत्यांनी भरभरून कमेंट्स केलेले आहेत. काही नेटकऱ्यांनी त्यांना ट्रोल देखील केलेलं आहे. या व्हिडिओवर एका नेटकऱ्याने कमेंट करत लिहिलं, तुमचं वय काय आणि तुम्ही करताय काय? या ट्रोलिंगला उत्तर देत ऐश्वर्या नारकर म्हणाल्या, बोलण्यात ताकद वाया घालवू नका, मजा करा, आयुष्य एकदाच मिळतं, ते पूर्ण जगा. असेच फिल्म इंडस्ट्रीमधील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.